गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मनोरा हॉटेल, स्वाधारनगर येथे एका इसम गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची बातमी मिळाली होती. त्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर व पोलीस अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन सापळा लावला असता एक इसम स्प्लेंडर मोटरसायकलवरून प्लॅस्टिकचे पोत्यामध्ये गांजा भरून शेंडा पार्क हॉकी स्टेडियमकडे जात असताना मिळालेल्या बातमीची खात्री झाल्यावर पथकाने त्यास छापा टाकून पकडले. सदर इसमास नाव व पत्ता विचारला असता प्रथम त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यास विश्वासात घेऊन विचारले असता त्याने त्याचे नाव सूरज सुभाष चव्हाण, वयवर्ष 24, राहणार राजारामपुरी, 14वी गल्ली, दौलतनगर, कोल्हापूर असे सांगितले. त्याच्याकडील प्लॅस्टिक पोत्याची पाहणी केली असता त्याच्यामध्ये गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला. बेकायदेशीर विक्रीकरिता आणलेला एकूण 7 किलो 89 ग्रॅम वजनाचा 1,77,225 रुपये किमतीचा गांजा, अंमली पदार्थ, 40,000 रुपये किमतीचे स्प्लेंडर मोटरसायकल व 500 रुपये रोख रक्कम असा एकूण 2,17,725 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. राजारामपुरी पोलीस ठाणे NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून सदर इसमास अटक करण्यात आली आहे. गुन्ह्याच्या पुढील तपास राजारामपुरी पोलीस ठाणे करीत आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सौ यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, गजानन गुरव, योगेश गोसावी, परशुराम गुजरे, अशोक पवार, संतोष बर्गे, अरविंद पाटील, प्रवीण पाटील, प्रदीप पाटील, विशाल खराडे, महेंद्र कोरवी, शिवानंद मठपती, अनिल जाधव, हंबीरराव अत्तिग्रे, राजेंद्र वरंडेकर यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.